मुलींनी केला वडिलांवर अंत्यसंस्कार मुलगा नसल्याने दोघी मुलींनी वडिलांना दिला भडागणी पूर्वीपासून समाजात मुलगा हाच वंशाचा दिवा या विचारांना तिलांजली देऊन वडिलांच्या अंत्यसंस्कारात दोघी मुलींनी तिरडीवर पाणी धरले नंतर भडागणी दिला समाजाला दिशा देण्याचा हा निर्णय भिलवडी तालुका येथील पाटील कुटुंबाने घेतला असून या निर्णयाचे समाजास स्वागत होत आहे समाजातील जुन्या परंपरा व चालीरीतींना बगल देणे आजच्या वैज्ञानिक युगात हे सहज शक्य होत नाही मात्र वैज्ञानिकदृष्ट्या विचार करून चिकित्सकपणे सत्यशोधक विचार अंगीकारण्याचा धाडसी निर्णय काहीजण घेऊ शकतात असाच काहीसा प्रकार भिलवडी तालुका पलुस येथे अनुभवायस आला गावचे प्रतिष्ठित नागरिक संपत आत्माराम पाटील व एकोणसाठ यांचे रविवारी निधन झाले गावात पाटील म्हणून गर्व केला नाही नेहमी शांत राहणारे असे व्यक्तिमत्व होतं परिसरात संपतरावांच्या शब्दाला मान होता विविध सामाजिक कार्यक्रमात त्यांचा पुढाकार असे भिलवडी शिक्षण संस्थेचे माजी संचालक ग्रामपंचायतीचे माजी सदस्य शब्दाला किंमत असणारे संपतराव पाटील यांना पत्नी व दोन मुली होत्या एका मुलीचे नाव सुनीती व सुरभी आहे मुलगा नसल्याने आता कोण करेल असा प्रश्न उपस्थित झाला त्यामुळे दोन्ही मुली समोर आल्या दोघींनी वडिलांच्या मृतदेहाला भडागणी दिला सुनीती आणि सुरभी या बहिणींना बाहून असल्याने त्यांनी आपल्या वडिलांच्या अंत्यसंस्कार विधीमध्ये एका मुलाप्रमाणे पुढाकार घेऊन समाजातील चाली रीतींना दिली एक सकारात्मक परिवर्तन घडवण्याच्या दृष्टीने पुढचे पाऊल टाकले मुलगा हाच वंशाचा दिवा या समाजात पेरलेल्या विचाराला तिलांजली देत मुलगी हीच वंशाची पणती आहे असा विचार समाजासमोर उभा केला